अळीवाचे लाडू बनवायला जर वेळ नसेल तर कमी वेळेमध्ये बनणारी महिनाभर टिकणारी अळीवाची गुळपापडी कशी बनवायची ते पाहूयात. यामध्ये लोह, कॅल्शियम, जीवनसत्व क, भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स हे सगळं असल्यामुळे अळीव अतिशय पौष्टिक असतात. केसांच्या वाढीसाठी किंवा त्वचेसाठी सुद्धा हे खूपच फायदेशीर असतात. विशेषतः थंडीमध्ये तर आपण अळीवाचे लाडू, अळीवाची खीर तर बनवतोच. आज आपण पाहूयात अळीव न भिजवता खूप दिवस टिकणारी अळीवाची गुळपापडी. तर त्यासाठी इथे मी अर्धा कप म्हणजे मेजरिंग कपचा जो अर्धा कप असतो ना त्याने अळीव घेतलेले आहेत. कोणत्याही एका छोट्या मोठ्या वाटीने सगळं साहित्य मोजून घेऊ शकता. तीन चमचे डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, याऐवजी सुकं खोबरं वापरू शकता. दोन चमचे खारकेची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर एक चमचा भोपळ्याच्या बिया, एक चमचा सूर्यफुलाच्या बिया आणि एक चमचा मगजबी घेतलेला आहे. आता या ठिकाणी तुम्ही तुम्हाला हवे ते नट्स वापरू शकता. पाव कप बदाम आणि पाव कप काजू घेतलेले आहेत. त्यानंतर पाव कप डिंक घेतलेला आहे. एक वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता नट्स वापरताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात वापरू शकता. बिन पाकाची बिन साखरेची गुळपापडी आहे, त्यामुळे गूळसुद्धा चिरून घेतला. तर एक वाटी भरून चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. खारकेची पावडर आहे त्यामुळे गुळाचं प्रमाण थोडंसं कमी वापरलेलं आहे. मोजून अर्धा ते पाऊण तासात गुळपापडी आपली तयार होणार आहे. तर त्यासाठी काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे नट्स काढून घ्यायचे. तर इथे मी काजू आणि बदाम मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले. दोन चमचे अळीव शिल्लक ठेवले, बाकीचे सगळे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. डिंक, भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया आणि मगजबी सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. त्यासोबतच खारकेची पावडर सुद्धा घेतली. आता फक्त दोन ते तीन वेळा हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, जास्त बारीक पावडर करायची नाही. पहा, हे सगळं साहित्य आपण वेगवेगळं तुपावरती परतून घेतलेलं नाही. हे पहा, एकत्रच असं मिक्सरला वाटून घेतलं आणि हे पहा अशी मोकळी मोकळी थोडीशी मोठी मोठीच अशी पावडर तयार झालेली आहे. आता इथे मी अर्धी वाटी आळलेलं तूप घेतलेलं आहे. यातलं एक ते दीड चमचा तूप पॅनमध्ये घेतलं. तूप चांगलं गरम झालं की सुरुवातीला यामध्ये गव्हाचं पीठ घेतलं. गव्हाचं पीठ खरपूस आणि रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचंय. लो टू मीडियम फ्लेमवरती सतत हलवत गव्हाचं पीठ आपल्याला चांगलं परतून घ्यायचंय. बेसनचे लाडू बनवताना बेसन जसं तुपावरती आपण भाजून घेतो ना, तसंच गव्हाचं पीठ सुद्धा हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचंय. त्यामुळे काय करायचं, थोडं थोडं तूप घालायचं, सात ते आठ मिनिटे पीठ चांगलं परतून घ्यायचं. आता ही गुळपापडी आहे त्यामुळे गव्हाचं पीठ थोडंसं जास्त वापरायचं. यामुळे काय होतं, बाइंडिंग चांगलं येतं. अळीव भिजवून यामध्ये वापरलेले नाहीत. गुळपापडी खूप दिवस चांगली टिकण्यासाठी अळीव भिजवून नाही वापरले. हळीवाला जो हलकासा कडवटपणा असतो ना, तो गव्हाच्या पिठामुळे खूप बॅलन्स होतो. त्यामुळे अळीवाचा थोडासा हलका असणारा कडवटपणा सुद्धा नाहीसा होतो. त्यामुळे गव्हाचं पीठ थोडंसं जास्त घ्यायचं. तर हे पहा, थोडं थोडं तूप घालून सात ते आठ मिनिटे हे भाजून घेतलं. पहा, अशी याची कन्सिस्टन्सी यायला हवी. दोन ते तीन चमचे तूप शिल्लक राहिलेलं आहे, बाकीचं सगळं गव्हाच्या पिठामध्ये मी घातलेलं आहे. आता यामध्ये जे शिल्लक ठेवलेले अळीव होते ना ते सुद्धा घातले.
गव्हाचं पीठ खूप गरम आहे त्यामुळे मंद आचेवर हे थोडा वेळ परतून घ्यायचं. थोड्या अळीवाची आपण पावडर करून घेतली, जे उरलेले होते ते अख्खे असेच यामध्ये वापरलेले आहेत, त्यामुळे गुळपापडी मग दिसायला सुद्धा चांगली दिसते. तर हे पहा, काही सेकंदच अळीव गव्हाच्या पिठामध्ये परतून घेतले. आता लगेचच यामध्ये करून घेतलेली पावडर घेतली. यामध्ये डिंक सुद्धा आहे, डिंक चांगला फुलायला हवा. काय करायचं, काही सेकंद या गव्हाच्या पिठामध्येच हे मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर उरलेलं दोन ते तीन चमचे जे तूप आहे ना ते यामध्ये घालायचं. तुपाचं यामध्ये प्रमाण जर व्यवस्थित असेल तर डिंकाची जी पावडर झालेली आहे ना ती सुद्धा व्यवस्थित फुलते. त्यामुळे हे पहा, उरलेलं सगळं तूप यामध्ये घेतलेलं आहे. आता डिंक सुद्धा या तुपामध्ये चांगला फुलला जाईल, व्यवस्थित तळला जाईल आणि ही जी नट्सची पावडर आहे ना ती सुद्धा तुपामध्ये व्यवस्थित भाजली जाईल. आता मंद आचेवरच सतत हलवत पुन्हा पाच ते सहा मिनिटे चांगलं हलवून घ्यायचं. सगळ्या गोष्टी चांगल्या भाजल्या गेल्या ना तर गुळपापडीला चव सुद्धा चांगली येते. पाच ते सहा मिनिटानंतर हलकासा याचा रंग बदलतो आणि यामध्ये जो डिंक आहे ना तो सुद्धा व्यवस्थित फुलला जातो, कुरकुरीत बनतो, त्यामुळे गुळपापडी खायला सुद्धा खूप छान लागते. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घातली, हवं तर सुंठेची पूड किंवा जायफळाची पूड सुद्धा घालू शकता. सगळ्यात शेवटी यामध्ये डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, कारण हे भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, लगेचच याचा रंग बदलतो किंवा करपू शकतो. त्यामुळे सगळ्यात शेवटी किंवा गॅस बंद करून ही पावडर गरम आहे ना यामध्येच हे काही सेकंद फक्त परतून घ्यायचं. खोबरं करपलं तर गुळपापडीची चव बदलू शकते. तर हे पहा, काही सेकंदच हे हलवून घेतलं. आता हे गरम असतानाच यामध्ये गूळ घालायचा नाही, तर गॅस बंद करायचा, थोडा वेळ हे असंच ठेवून द्यायचं. मध्ये मध्ये थोडंसं हलवत राहायचं, कारण पॅन किंवा कढई खूप गरम असते, त्यामुळे कढईच्या तळाला सुद्धा थोडंसं लागू शकतं. तोपर्यंत गुळपापडी सेट होण्यासाठी एका ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. तर अजून थोडंसं हे गरमच आहे, जास्त थंड होऊ नाही द्यायचं. फक्त पाच मिनिटे हे बाजूला ठेवून दिलेलं होतं. त्यानंतर लगेचच यामध्ये चिरून घेतलेला गूळ घातला. हलकंसं हे गरम असतानाच गूळ यामध्ये घालायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. इंडक्शन बंदच आहे, या पावडरमध्ये गूळ फक्त मिक्स करून घ्यायचा. गॅसची फ्लेम चालू ठेवून गूळ जर यामध्ये मिक्स करून घेतला तर हे मिश्रण खूप पातळ होतं आणि गुळपापडी सेट व्हायला सुद्धा खूप वेळ लागतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुळपापडी कडक होऊ शकते. त्यामुळे हे मिश्रण हलकंसं थंड करून घेतलं. गॅसची फ्लेम चालू करायची नाही आणि ह्या गरम मिश्रणामध्ये गूळ फक्त मिक्स करून घ्यायचा. हे पहा, गूळ चांगला वितळलेला आहे, याचा एक गोळा बनत आहे. लगेचच तूप लावून घेतलेल्या ताटामध्ये हे काढून घेतलं. गरम असतानाच स्पॅच्युलाच्या साहाय्याने किंवा वाटीच्या बुडाने व्यवस्थित हे एकसारखं करून घ्यायचं. गुळपापडी सेट व्हायला सुद्धा अजिबात जास्त वेळ लागत नाही. पंधरा ते वीस मिनिटात हलकीशी थंड झाली ना लगेचच कडक व्हायला सुरुवात होते. सगळ्या बाजूनी एकसारखं हे सेट करून घ्यायचं. दहा ते बारा मिनिटे हे असंच ठेवून द्यायचं, मध्ये मध्ये चेक करत राहायचं. अळीवाचे लाडू बनवताना अळीव भिजवून घ्यावे लागतात. भिजवून घेतल्यामुळे काय होतं, ते लाडू खूप दिवस टिकत नाहीत, पण तेच फायदे असणारी ही गुळपापडी खूप दिवस चांगली टिकते, कारण अळीव भिजवून घेतले नाहीत पण तुपामध्ये चांगले परतून घेतलेले आहेत. तर हे पहा, पंधरा मिनिटानंतर गुळपापडी व्यवस्थित सेट झालेली आहे, कडक झालेली आहे.
हे पहा, अगदी सहजपणे याचे काप करून घेऊ शकतो. आता तुम्हाला हव्या त्या आकाराचे छोटे मोठे कसेही काप करून घेऊ शकता. अळीवाचे लाडू बनवायला वेळ नसेल किंवा बनवले तर खूप दिवस टिकत नसतील तर ही अळीवाची गुळपापडी अतिशय चांगला आणि पौष्टिक पर्याय आहे. शिवाय यामध्ये इतरही पौष्टिक घटक वापरलेले आहेत, डिंक वापरलेला आहे, खारकेची पावडर आहे, ड्रायफ्रुट्स आहेत, सगळे नट्स आहेत, सोबतच साखरेचा वापर केलेला नाही, त्यामुळे अतिशय पौष्टिक बनते, लहान मुलांना सुद्धा देऊ शकता. हे पहा, गुळपापडी मस्त सेट झालेली आहे, हवं तसं टेक्स्चर आलेलं आहे, जास्त कडक नाही किंवा जास्त मऊ सुद्धा नाही. हे पहा, वापरलेल्या तुपाचं प्रमाण सुद्धा अगदी योग्य आहे. गुळपापडी अजिबात तुपकट किंवा तेलकट होत नाही, दिसत नाही. हे पहा, अगदी सहजपणे याच्या वड्या पडतायत, अजिबात एकही तुटत नाही, कारण मागे सांगितल्याप्रमाणे गव्हाच्या पिठामुळे याला बाइंडिंग खूप चांगलं येतं. आतून मस्त दाणेदार आणि चवीला तर अतिशय छान बनते. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये रोज एक जरी गुळपापडी खाल्ली ना, आपल्या केसांसाठी, त्वचेसाठी, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी खूपच फायदेशीर आहे. मध्ये लोह आहे त्यामुळे हिमोग्लोबिन चांगलं राहतं, कॅल्शियम आहे त्यामुळे कंबरदुखी, सांधेदुखीसाठी खूपच उपयुक्त आहे. व्हिटॅमिन बी ट्वेल्व जीवनसत्व क असल्यामुळे केसांच्या वाढीसाठी, त्वचेसाठी खूपच फायदेशीर आहे. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये घरातल्या प्रत्येक स्त्रीने निदान रोज एक तरी गुळपापडी खायलाच हवी. एखाद्या हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता, महिनाभर चांगली टिकेल. हे पहा, गुळपापडीला रंग सुद्धा मस्त आलेला आहे आणि आतून तुम्ही पाहू शकता मस्त दाणेदार बनलेली आहे. यामध्ये डिंक आहे त्यामुळे याची चव आणखी वाढते. तर अळीवाचे लाडू तर आपण नेहमीच बनवतो, पण या पद्धतीने झटपट बनणारी ही अळीवाची गुळपापडी एकदा नक्की ट्राय करा. कोणत्याही प्रकारचा पाक न करता अगदी सोप्या पद्धतीने बनवून तयार होईल. तर हिवाळा संपायच्या अगोदर ही गुळपापडी करून ठेवा आणि खायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.